औंढा शहरातील हे दृश्य आहेत. पहिल्यांदाच औंढा शहरातील दृश्य मराठा टाइम्सवर आपण पाहू शकता. वारंवार येथील नागरिकांनी प्रत्येक वेळेस प्रशासनाला सूचना देऊनही प्रशासन दुर्लक्षित आहे. आणि हे पाणी बघा, ह्या प्रमाणात नाल्यांचं पूर्ण नाल्या बुजून गेल्या आहेत, नालीच नाही आहे एक प्रकारे. ब्याऐंशीचे काही जे सी बी येतात, थोड्या नाल्या काढून निघून जातात, तरी पण हे पाणी रोडवर येत आहे आणि लोकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. हे पहा, हे दया एंटरप्राइजेस आहे. ह्याच्या पुढच्या बाजूला हे जे रोड आहे त्यामध्ये पूर्ण ह्या रोडमध्ये खड्डे झालेले आहेत आणि या खड्ड्यात खड्डे असून सुद्धा पाण्याचा अंदाज न लागता खड्ड्यामधून सुद्धा लोक प्रवास करत आहेत. हे पाणी पाहू शकता तुम्ही, भरपूर प्रमाणात आहे. हे पहा, तिकडे लोक थांबलेले आहेत आणि ह्या प्रकारे लोक पाण्यामधून येत आहेत. पाण्याचा एवढा मोठा प्रवाह आहे, बघू शकता तुम्ही. काही लोकांना भीती वाटत आहे आणि काही जे आहेत ते चालत आहेत, त्यांना गडबड असल्यामुळे. पण बघा तुम्ही, लोकांना फार तारेवरची कसरत करावी लागत आहे. प्रशासनाचा गलथान कारभार, त्या कारभारामुळे लोकांना त्रास होत आहे.